सर्व स्वामी सेवेकरी यांना श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला भक्त बळवंतराव आणि श्री स्वामी समर्थ यांची बोधकथा थोडक्यात सांगणार आहे. अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी दूरदूरहून भक्त येत असत. श्री स्वामी समर्थ जिथे जात तिथे भक्तांची गर्दी व्हायची. त्यांच्याशी जोडलेल्या असंख्य चमत्कारामुळे अनेक जण त्यांच्या चरणी शरण गेले आणि त्यांच्या कृपेने जीवनात मोठे परिवर्तन घडले. अशाच एका भक्ताची कथा म्हणजे बळवंतराव पाटील यांची मी आज कथा तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे. बळवंतराव एक प्रतिष्ठित पण दुर्दैवी सरदार होते. त्यांच्याकडे संपत्ती, प्रतिष्ठा आणि मोठा वाडा होता. मात्र त्यांना एक मोठी समस्या होती. त्यांचा मोठा मुलगा गंभीर आजारी होता. अनेक वैद्य, हकीम आणि तज्ज्ञांना दाखवले, पण कोणताच उपाय चालला नाही. मुलाला ताप, कमजोरीचा खूप त्रास होत असे. घरात सतत चिंता आणि भीतीचे वातावरण होते. गावातील काही लोकांनी त्यांना सांगितले की श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आहेत. ते परब्रह्म स्वरूप आहेत. त्यांच्याकडे जा, तेच तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. बळवंतराव अक्कलकोटला निघाले. जसेच ते स्वामींच्या दरबारात पोचले, त्यांनी नम्रपणे प्रणाम केला आणि आपल्या मुलाच्या त्रासाबद्दल सांगितले. ते म्हणाले, स्वामी, माझा मुलगा मृत्यूपंथाला लागला आहे. आपण त्याचा जीव वाचवू शकता, कृपा करा. स्वामी समर्थ शांतपणे हसले आणि म्हणाले, विश्वास ठेव, परमेश्वराच्या इच्छेशिवाय काहीच घडत नाही. तुझ्या कर्मानुसार योग्य वेळ येईल. भिवू नकोस. हे ऐकून बळवंतरावांना थोडे निराश झाले. त्यांना वाटले, अरे, स्वामींनी मला कोणताच उपाय सांगितला नाही. आता माझ्या मुलाचे काय होईल? त्या रात्री बळवंतराव स्वामींच्या मठातच राहिले. स्वप्नात त्यांना श्री स्वामी समर्थ प्रकट झाले आणि म्हणाले, घरी परत जा. तुझ्या बाळाच्या पायाजवळ तुला एक जुनी चांदीची ताईत मिळेल. ती घराच्या बाहेर ताबडतोब टाकून दे. मग सर्व ठीक होईल. बळवंतराव सकाळी जागे झाले आणि घाईघाईने आपल्या गावाकडे निघाले. घरी पोहोचल्यावर त्यांनी स्वामींनी सांगितलेल्या ठिकाणी पाहिले. खरोखरच एका कोपऱ्यात एक जुनी चांदीची ताईत होती. त्यांनी ती ताबडतोब उचलली आणि घराबाहेर नेऊन टाकली. क्षणार्धात त्यांचा मुलगा हळूहळू उठू लागला. त्याचा ताप उतरला आणि त्याला पूर्वीपेक्षा अधिक बरे वाटू लागले. काही दिवसात तो पूर्णपणे ठणठणीत बरा झाला. हे पाहून बळवंतराव आश्चर्यचकित झाले आणि त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांनी पुन्हा अक्कलकोट गाठले आणि स्वामी समर्थांना म्हणाले, स्वामी, आपण हे कसे केले?
स्वामी शांतपणे हसले आणि म्हणाले, तुझ्या घरात पूर्वजांच्या काळातील काही दुष्ट ऊर्जेचा प्रभाव होता. ती चांदीची ताईत ज्या ऊर्जेचं केंद्र होती. जेव्हा तुला मी सांगितले तेव्हा तू ते विश्वासाने कार्य केलेस आणि तुझ्या कुटुंबावरून संकट दूर झाले. ज्यांची देवावर श्रद्धा असते त्यांच्यासाठी मार्ग नक्कीच असतो. या कथेतून आपण असा बोध घेतो की श्री स्वामी समर्थांच्या कृपेवर अढळ श्रद्धा ठेवावी तर कोणतेही संकट टळले जाते. ही जर तुम्हाला बोधकथा आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा जर तुम्हाला कथा ऐकायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट द्या. श्री स्वामी समर्थ.